Welcome मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलवर दररोज चालू घडामोडीशी संबंधित वेगवेगळ्या टॉपिकवर लेक्चर अपलोड करत असतो आणि आजचा आपला टॉपिक आहे पहिल्यावहिल्या घडामोडी. तर मित्रांनो, आपण बघतो ज्या काही पहिल्यावहिल्या घटना असतात, म्हणजे ज्या घटना प्रथम होतात आणि पहिल्यांदा होतात, अशा घटनांवर प्रामुख्याने प्रश्न पडतो. मग अशा घटना अभ्यासणे आपल्याला महत्त्वाचे असते आणि ह्या अशाच प्रकारच्या ज्या काही महत्त्वाच्या घटना आहेत त्या सर्व आपण या व्हिडिओमध्ये घेतलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांशी रिलेटेड व्हिडिओसुद्धा आपण अपलोड करत असतो, ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. म्हणून अशाच नवनवीन नोटिफिकेशनसाठी, अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्या नोटिफिकेशन मिळतील. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूया. यामध्ये पहिली घटना आहे, सातबारा 24 भाषांमध्ये उपलब्ध करून देणारे देशातील पहिले राज्य कोणते आहे? तर ते आपले महाराष्ट्र राज्य आहे. तर मित्रांनो, आपण बघतो त्या 24 भाषा कोणत्या आहेत. त्यामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, बंगाली, गुजराती, मल्याळम, तेलुगू, तामिळ, कन्नड, ओरिया, उर्दू, आसामी, मणिपुरी, नेपाळी, कोकणी, मैथिली, डोंगरी, बोडो, संथाली, सिंधी, संस्कृत, काश्मीरी, अरेबिक काश्मीरी, पंजाबी या भाषांचा समावेश आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की सातबारा 24 भाषांमध्ये उपलब्ध करून देणारं देशातलं पहिलं राज्य कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र आहे. म्हणून महाराष्ट्राबद्दल तुम्हाला डिटेल माहिती पाहिजे आणि महाराष्ट्राबद्दल कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. त्याबद्दल जेवढी तुम्हाला माहिती असेल ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, की भारतीय राज्यघटनेमध्ये किती भाषांचा समावेश आहे आणि मूळ जेव्हा भारतीय राज्यघटना झाली होती त्यावेळेस किती भाषांचा समावेश होता आणि घटना दुरुस्तीने काही भाषा त्यामध्ये ॲड करण्यात आल्या, त्या कशा कशा ॲड करण्यात आल्या याचीसुद्धा माहिती तुम्हाला असायला हवी आणि ही माहिती असेल तर नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, आता दुसरी महत्त्वाची घटना पाहू. संपूर्ण देशामध्ये सार्वजनिक वाहतूक मोफत करणारा पहिला देश कोणता आहे? तर लक्षात ठेवा, लक्झेंबर्ग हा देश आहे. त्याने संपूर्ण देशामध्ये वाहतूक जी आहे ती मोफत केलेली आहे, म्हणून महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. इथे काही गोष्टी आपल्याला परीक्षेमध्ये लक्षात राहत नाही, म्हणून मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. लक्झेंबर्गवरून आपल्याला लक्झरियस गोष्टी असं वाटते आणि फिरण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आपण बघतो की इकडे तिकडे, म्हणून समजा की संपूर्ण देशामध्ये सार्वजनिक वाहतूक मोफत करणारा पहिला देश कुठे कोणता आहे? तो लक्झेंबर्ग आहे. तर मित्रांनो, तिसरी महत्त्वाची घटना आहे, अल्कोहोलवर आरोग्यविषयक इशारे देणारा जगातील पहिला देश कोणता? तर आयर्लंड आहे. आता अ वरून अ लक्षात ठेवा, आयर्लंडमध्ये अल्कोहोलवर आरोग्यविषयक अ अ अ इशारे देणारा जगातला पहिला देश कोणता आहे? तर आयर्लंड आहे. तर मित्रांनो, इथे मी काही गोष्टी तुम्हाला ट्रिकसहित सांगते. असं का करते? कारण काय असते, परीक्षेमध्ये जे असतात ना फॅक्च्युअल गोष्टी लक्षात राहत नाहीत. मग अशा वेळेस ट्रिक जर आपण ठेवल्या लक्षात तर त्यानुसार लक्षात काही गोष्टी राहू शकतात. खरंच कारण काय होते, बऱ्याच वेळा आपण 50-50मध्ये क्वेश्चन सोडवतो आणि तरीसुद्धा आपण 100% बरोबर अचूकता आपली ॲक्युरेसी येण्यासाठी आपल्याला परफेक्ट माहिती असावी लागते. अशा वेळेस या ट्रिक कामात पडतात, म्हणून मी ह्या गोष्टी तुम्हाला सांगते.
तर मित्रांनो, समोरची महत्त्वाची घटना आहे हिंदू फोबिया निषेध करणारा ठराव करणारं पहिलं अमेरिकन राज्य आपण बघतो जॉर्जिया आहे. तर मित्रांनो, इथे अमेरिकेचा उल्लेख झालेला आहे आणि अमेरिकेला आपण दुसऱ्या भाषेमध्ये काय म्हणतो? युनायटेड स्टेट ऑफ अमेरिका म्हणजे USA असं म्हणतो ना. मग USA आहे म्हणजे अनेक स्टेट मिळून ही अमेरिका तयार झालेली आहे. म्हणजे समजलं का तुम्हाला? युनायटेड स्टेट म्हणजे अनेक स्टेट मिळून ही अमेरिका तयार झालेली आहे. मग किती स्टेट मिळून सध्याची जी अमेरिका आहे, म्हणजे आपण बघतो त्याला संयुक्त संस्थाने किंवा अमेरिका असं आपण म्हणतो, किती स्टेट मिळून तयार झालेली आहे हे तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर मित्रांनो, इथे काय करणारा ठराव म्हटलं त्यांनी? हिंदू फोबिया निषेध करणारा ठराव करणारं पहिलं अमेरिकन राज्य कोणतं आहे? तर जॉर्जिया आहे, बरोबर ना. मग आता तुम्हाला हिंदू फोबिया म्हणजे काय याबद्दल माहिती असायला हवं. तसं बघितलं मित्रांनो, फोबिया म्हणजे काय होते? म्हणजे फोबिया हा इंग्लिश शब्द आहे आणि त्याचं जर आपण मराठीत रूपांतर केलं तर भीती वाटणे असं होते. तर आपण बघतो इथे हिंदू फोबिया असं म्हटलं आहे. मग आता याचा नेमका काय अर्थ? तर हिंदू विरोधी भावना किंवा हिंदुत्व विरोधी भावना म्हणून ज्याला ओळखलं जाते त्याला आपण हिंदू फोबिया असं म्हणतो. आणि ही हिंदू धर्म पाळण्याविषयी किंवा हिंदू लोकांच्या विरोधात एक नकारात्मक समज किंवा भावना किंवा कृती आहे आणि हा एक प्रकारचा हिंदूंचा छळ आहे असं या हिंदू फोबियामध्ये म्हणजे हिंदू फोबियाच्या डेफिनेशनमध्ये मोडते. मग आपण बघतो मित्रांनो की जगामध्ये सर्वाधिक हिंदू आहेत ते म्हणजे भारतात वास्तव्यात आहेत. कारण काय आहे, आपण आजूबाजूची माहिती कव्हर करायचं आहे, प्रश्न 360 घुमू शकतो. याच्या संबंधित तुम्हाला अधिक माहिती असेल ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला असं सुद्धा प्रश्न पडू शकतो की जगामध्ये सर्वाधिक हिंदू कोणत्या देशात आहे? तर लक्षात ठेवा, भारतामध्ये आहेत. तर मित्रांनो लक्षात ठेवा, हिंदू फोबिया निषेध करणारा ठराव करणारं पहिलं राज्य कोणतं आहे अमेरिकेतलं? तर ते म्हणजे जॉर्जिया हे आहे. आता समोर आपण पाहू, प्रादेशिक भाषेत निकाल देणारे पहिले उच्च न्यायालय कोणते आहे? तर केरळ आहे. बघा मित्रांनो, केरळ जे आहे ना, साक्षरतेच्या बाबतीत असो किंवा जे काही प्रगतीच्या बाबतीत केरळ जे आहे ते प्रामुख्याने असते. ज्यावेळेस तुम्हाला काहीच येत नाही अशा वेळेस तुम्ही केरळ हे लॉजिक लावू शकता. आणखी दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे देशातील पहिले पूर्णपणे ई शासित राज्य, ई शासित राज्यसुद्धा कोणतं आहे? तर केरळ आहे, म्हणून लक्षात ठेवा. समोरची महत्त्वाची घटना पाहू. ग्रीन बॉन्ड जारी करणारी देशातील पहिली नागरी संस्था कोणती आहे? इंदूर महानगरपालिका. आता मित्रांनो, इथे महानगरपालिकेचा उल्लेख केला आहे, तर मला सांगा भारतात एकूण किती महानगरपालिका आहेत? त्यापैकी आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये एकूण किती महानगरपालिका आहेत? आणि तिसरा प्रश्न तुमच्यासाठी, सर्वाधिक महानगरपालिका महाराष्ट्राच्या कोणत्या विभागात आहेत? या तिन्ही प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत.
तर मित्रांनो, आपण इथे सेंटेन्समध्ये बघितलं की ग्रीन बॉन्ड जारी करणारे म्हणजे हरित रोखेसुद्धा त्याला म्हणतात. मग आता ग्रीन बॉन्ड हा नेमका प्रकार काय आहे? तर ग्रीन बॉन्ड प्रकार एक प्रकारचा मित्रांनो, जसे बॉन्ड असतात तशाच प्रकारचा बॉन्ड असतो. फरक फक्त एवढाच आहे यामध्ये की यामध्ये जी रक्कम वापरली जाते ते अक्षय ऊर्जा आहे आणि हरित इमारतीसारख्या सकारात्मक जे काही पर्यावरणीय प्रभाव असतील त्यांच्या प्रकल्पांना वित्तपुरवठा करण्यासाठी याची रक्कम वापरली जात असते. म्हणजे आपण बघतो पर्यावरणाच्या विकासासाठी याची रक्कम वापरली जाते आणि अशा गोष्टींमध्ये जर इन्व्हेस्ट करत असू तर त्याला आपण ग्रीन बॉन्ड असं म्हणतात. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रीन बॉन्ड जारी करणारी देशातील पहिली नागरी संस्था कोणती आहे? इंदूर महानगरपालिका आहे. आता समोर पाहू, समान नागरी संहितेचा मसुदा तयार करण्यासाठी समिती स्थापन करणारे पहिले राज्य कोणते आहे? उत्तराखंड आहे. काय लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो की उत्तराखंड हे जे राज्य आहे ते समान नागरी संहितेचा मसुदा तयार करण्यासाठी समिती स्थापन करणारं पहिलं राज्य आहे. आता समोरचा मुद्दा पाहू. देशातील पहिले पूर्णपणे ई शासित राज्य केरळ राज्य, म्हणजे परत झाला ते इथे आपण बघतो समोरचा मुद्दा, महाराष्ट्रातील पहिले PM मित्र पार्क अमरावती या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील पहिले PM मित्र पार्क कुठे? अमरावती या ठिकाणी. आता मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की PM मित्र पार्क नेमका काय प्रकार आहे हा? तर बघा, वस्त्र मंत्रालय आहे आणि वस्त्र मंत्रालयापैकी आपण बघतो 7 PM मित्रा म्हणजेच प्रधानमंत्री mega integrated textile region and Paridhan park site आहे. त्याच्या अंतर्गत आपण बघतो तामिळनाडू, तेलंगणा, गुजरात, कर्नाटक, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र. म्हणजे एकूण किती झाले हे 7 राज्य. या 7 राज्यांमध्ये 7 PM मित्राची घोषणा केलेली आहे. आणि आपण बघतो की यामध्ये नेमकं काय होणार आहे, तर फार्म टू फायबर, फायबर ते फॅक्टरी, फॅक्टरी ते फॅशन, फॅशन ते फॉरेन, अशा प्रकारे एक आपल्याला इथे सिरीज सांगितलेली आहे. म्हणजेच मित्रांनो, वस्त्र मंत्रालयाशी रिलेटेड हे असून जवळपास 70,000 कोटींची गुंतवणूक आणि 20 लाख लोकांना रोजगार निर्मितीची कल्पना यामध्ये केलेली आहे. आणि पार्क एका ठिकाणी कापड निर्मिती, विणकाम, प्रक्रिया, रंग, त्याच्या छपाईपासून वस्त्र उत्पादनापर्यंत एकात्मिक वस्त्र मूल्य शृंखला तयार करण्याची संधी देईल. FDI आपण बघतो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट असं म्हणतो. म्हणजेच मित्रांनो, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आहे, त्याला आपण आकर्षित करण्यासाठी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही ठिकाणी म्हणजे स्थानिक क्षेत्रातील गुंतवणुकीला चालना देण्यासाठी प्रत्येक पार्कमध्ये एकाच ठिकाणी इंटिग्रेटेड सगळ्या गोष्टी होणार आहेत. म्हणून मी तुम्हाला सांगितलं इथे की farm to fibre, fibre to factory, factory ते फॅशन, फॅशन ते फॉरेन, अशा प्रकारे सगळी जी शृंखला आहे, साखळी आहे, ते एकाच ठिकाणी पूर्ण होणार आहे. म्हणून आणि यामध्ये 20 लाख रोजगार निर्मितीची कल्पना केलेली आहे. महत्त्वाची गोष्ट आहे, यावर प्रश्न पडू शकतो.
म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, 7 PM मित्रा आहे. या 7 PM मित्रापैकी आपण बघतो आपल्या महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली विदर्भ रिजनमधल्या अमरावती या भागामध्ये 7 PM मित्रापैकी एक PM मित्रा स्थापन करण्याची घोषणा झालेली आहे. कुठे झालेली आहे? अमरावतीमध्ये. तर मित्रांनो, आता समोर पाहू, इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली भारतीय कंपनी कोणती आहे? एअरटेल पेमेंट बँक आहे. म्हणून लक्षात ठेवा. मागे मित्रांनो जे काही धान्य ATM आहे त्यावर प्रश्न पडला होता, म्हणून लक्षात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तर इथे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा की इको फ्रेंडली डेबिट कार्ड सुरू करणारी पहिली भारतीय बँक कोणती आहे? तर एअरटेल पेमेंट बँक आहे. समोरची महत्त्वाची घटना म्हणजे जागतिक बँकेचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय अमेरिकन नागरिक कोण आहे? तर अजय बंगा हे आहेत. बघा, मी परत सांगते, जागतिक बँकेचे अध्यक्ष होणारे पहिले भारतीय अमेरिकन नागरिक अजय बंगा हे आहेत. तर बघा मित्रांनो, इथे जागतिक बँकेचा उल्लेख झाला आहे, म्हणजे जागतिक बँकेबद्दल आपल्याला माहिती असायला हवं. तर जागतिक बँक जी आहे तिची स्थापना जी आहे ते 27 डिसेंबर 1945मध्ये झाली आहे. आणि नेमकं हे काय काम करते? तर ही एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे आणि आपण बघतो आंतरराष्ट्रीय वित्त आणि पुरवठा करण्याचं काम ही जागतिक बँक करत असते. समोर आपण बघतो मित्रांनो, भारतातील पहिला साक्षर जिल्हा जो आहे तो कोल्लम केरळ या ठिकाणी आहे. लक्षात ठेवा, कोल्लम. आणि कोल्लम हे ठिकाण कुठलं आहे? केरळमधलं. मी तुम्हाला सांगितलं आहे, ट्रिकसुद्धा सांगितली की केरळ जे आहे ते साक्षरतेच्या बाबतीत पुढे आहे, समोर आहे भारतामध्ये आपण बघतो. आणि ज्या काही शैक्षणिक गोष्टी असतील तसेच जास्त करून प्रगतीच्या गोष्टी असतील त्या प्रामुख्याने केरळमध्ये होतात. म्हणजे एक लॉजिकल आहे, प्रत्येक वेळेस लागणार नाही पण जास्त करून लागते असे उत्तरं, तर म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. समोर आपण पाहू की भारतातील पहिली पॉट टॅक्सी सेवा. आता पॉट टॅक्सी सेवा सुरू करणारं जे आहे म्हणजे राज्य कोणतं आहे? तर उत्तर प्रदेश आहे आणि तिथे हे प्रस्तावित आहे. तर मित्रांनो, समोर आपल्याला बघायचं आहे की सर्व आदिवासींना आधार कार्ड, रेशन कार्ड यांसारखी मूलभूत कागदपत्रे आणि सुविधा पुरवणारा देशातील पहिला जिल्हा कोणता आहे? तर हा कोणता आहे? तर केरळ आहे. केरळमधला कोणता जिल्हा आहे? वायनाड जिल्हा आहे. तर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की केरळमधले जे काही जिल्हे आहेत ते सुद्धा त्यावर सुद्धा प्रश्न पडू शकतो. आता केरळ नाही विचारणार तुम्हाला, डिटेलमध्ये आयोग समोर जाऊन तुम्हाला त्यामध्ये पर्टिक्युलरली जिल्हा विचारणार. तर लक्षात ठेवा की मी काय सांगितलं तुम्हाला, भारतातील पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता? कोल्लम. कुठला? केरळमधला. आणि वायनाड हा जिल्हा आहे केरळमधला, त्या ठिकाणी काय झालं, सर्व आदिवासींना, आदिवासी कोणाला म्हणाल तुम्ही, SC की ST? तर यामध्ये आपण बघतो ST जे असतात त्यांना आदिवासी आपण म्हणतो. सर्व आदिवासींना आधार कार्ड, रेशन कार्ड यासारखी मूलभूत कागदपत्रे आणि सुविधा पुरवणारा देशातील पहिला जिल्हा कोणता? वायनाड हा जिल्हा आहे. आणि तो कोणत्या राज्यामध्ये आहे? केरळ राज्यामध्ये आहे. तर मित्रांनो, समोरची महत्त्वाची घटना म्हणजे हरित हायड्रोजन धोरण जाहीर करणारं पहिलं राज्य कोणतं आहे? तर महाराष्ट्र हे राज्य आहे. मग मित्रांनो, आपल्याला हरित हायड्रोजन धोरण आहे याबद्दल सुद्धा अधिक माहिती असायला हवी.
तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की हरित हायड्रोजन म्हणजे नेमकं काय? तर हरित हायड्रोजन म्हणजे इलेक्ट्रोलिसिस पद्धती असते, त्याला विद्युत विघटन असं म्हणतो. म्हणजे ज्याद्वारे आपण बघतो पाणी आहे, पाण्यापासून हायड्रोजन आणि ऑक्सिजन वेगळा केला जातो आणि हायड्रोजनचा आपण त्यासाठी इंधन म्हणून वापर करतो, यालाच आपण हरित हायड्रोजन असं म्हणतो. आणि हा प्रदूषण विरहित असतो, म्हणजे यापासून कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होत नाही, म्हणून आपण त्याला हरित हायड्रोजन असं म्हणतो. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आपण जर हरित हायड्रोजनमध्ये सक्सेसफुल झालो तर आपल्या एका इंधनाची गरज आपल्याला भागवता येईल आणि पर्यावरण जे आहे ते प्रदूषण विरहित पर्यावरण आपल्याला उपभोगता येईल आणि त्याचा समतोलपणा आपल्याला ठेवता येईल. म्हणून हे मिशन आहे ते राबवले जात आहे सरकारकडून. आणि असं धोरण राबवणारं म्हणजे धोरण जाहीर करणारं पहिलं राज्य जे आहे ते कोणतं आहे? तर आपलं महाराष्ट्र राज्य आहे. तर मित्रांनो, आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगा की कोणत्या तारखेला हरित हायड्रोजन धोरण महाराष्ट्र सरकारने जाहीर केलं? तर मित्रांनो, कमेंट करण्याचा प्रयत्न करा आणि आजूबाजूची माहिती असेल तर ते सुद्धा नक्की सांगत चला. आता समोर आपण पाहू, समोरची घटना आहे मिथेनॉलवर चालणाऱ्या पहिल्या बसचे अनावरण. पहिल्या वहिल्या ज्या बस असतात त्यावर आधी प्रश्न पडलेला आहे की बायोगॅसवर चालणारी पहिली बस कोणती? तर आता इथे प्रश्न आहे की आपला सेंटेन्स आहे की मिथेनॉलवर चालणाऱ्या पहिल्या बसचे अनावरण कुठे केलं आहे? बेंगळूर या ठिकाणी केलेलं आहे. तर लक्षात ठेवा, मिथेनॉलवर चालणाऱ्या पहिल्या बसचे अनावरण कुठे झालं आहे? बेंगळूर या ठिकाणी झालेलं आहे. समोरची महत्त्वाची घटना आहे सार्वत्रिक आरोग्य सेवा धोरण लागू करणारे पहिले राज्य महाराष्ट्र. आता महाराष्ट्र कोणकोणत्या गोष्टीत पहिलं आलेलं आहे ते सुद्धा कमेंटमध्ये कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जसं आपण बघितलं की हरित धोरण जाहीर करणारं की पहिलं राज्य कोणतं? महाराष्ट्र. सुरुवातीलाच आपण बघितलं की 24 भाषांमध्ये सातबारा उपलब्ध करणारं पहिलं राज्य कोणतं? महाराष्ट्र. तसंच आपण महाराष्ट्राबद्दल आता न्यूज बघितली की सार्वत्रिक आरोग्य सेवा धोरण लागू करणारं पहिलं राज्य कोणतं? तर महाराष्ट्र. म्हणून महाराष्ट्राबद्दल जे काही महत्त्वाचे फॅक्ट्स असतील ते एका ठिकाणी वेगळे काढून ठेवा. समोरची महत्त्वाची घटना आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय क्रिकेट खेळणारी पहिली ट्रान्सजेंडर क्रिकेटपटू कोण आहे? तर डॅनिएले मॅकगाहे ही आहे आणि ही कुठली आहे? कॅनडाची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण ज्या काही पहिल्या पहिल्या महत्त्वाच्या घडामोडी होत्या त्या इथे कव्हर केल्या. यामध्ये भरपूर घडामोडी आहेत, त्या आपण एक दोन पार्ट याचे घेऊ, त्यामध्ये त्या सर्व कव्हर करू. तर मित्रांनो, चालू घडामोडीशी संबंधित हा पहिल्या पहिल्या घडामोडीचा पार्ट 1 तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच अपडेटेड माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा या ची लिंक शेअर करा. भेटूया अशाच पुढील भागात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.